पुण्यात काल पाण्याने हाहाकार घातला. ज्या भागांमध्ये या सगळ्याचा सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये फटका बसला याच भागात मी आता उभी आहे. सिंहगड रोड परिसर आहे, आनंदनगर आणि एकता नगर जी नावं काल खूप चर्चेत होती. या भागातल्या नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काल संध्याकाळनंतर बऱ्यापैकी पाणी इथलं ओसरलेलं आहे. आता सगळे स्वच्छता केली जाते. आता जर तुम्ही पाहिलं तर इथल्या प्रत्येक सोसायटीच्या पार्किंगमध्ये अशाच प्रकारे तुम्हाला एक चित्र पाहायला मिळेल. सगळीकडे गाळ आहे, स्वच्छता केली जाते. जे जे सामान भिजलं होतं, ज्यामध्ये गाळ राहिलेला आहे, ते सगळं सामान इथल्या नागरिकांनी बाहेर आणून ठेवलेलं आहे. हे सगळं खरं तर यांचं झालेलं नुकसान आहे. म्हणजे आपण पाहिलं तर इथे मिक्सर असेल, वॉशिंग मशीन असतील, फ्रीज आहेत, सोफे आहेत, भांडी आहेत, देवाचे फोटो आहेत, मूर्ती आहेत, सगळं सामान म्हणजे काय नाहीये ह्याच्यात असा प्रश्न पडू शकतो. हे सगळंच सामान आता बाहेर काढून पार्किंगमध्ये आणून ठेवलेलं आहे, कारण हे सगळं सामान आता काहीच कामाचं नाहीये, सगळं भिजलेलं आहे, खराब झालेलं आहे. बाहेर जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या घंटा गाड्या उभ्या आहेत. हे सगळं जे सामान आहे, जो सगळा कचरा झालेला आहे, हा सगळा गोळा करण्यासाठी इथे महानगरपालिकेचे लोक आलेले आहेत. गाड्याच्या गाड्या भरून कचरा, गाळ आणि घरातलं सगळं सामान जे आता कुठल्याच उपयोगाचं नाहीये असं सगळं सामान काढलं जातं या ठिकाणून बाहेर. मात्र या ठिकाणी झालेल्या नागरिकांचं जे इथलं नुकसान आहे, हे नुकसान जवळपास लाखांच्या घरात आहे. प्रत्येक घरातलं 2-3 तरी इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील ज्या खराब झालेल्या आहेत, पाण्यात भिजलेल्या आहेत. त्याचबरोबर सामान असेल, कपडे असतील, वह्या पुस्तकं असतील, असं खूप मोठं नुकसान झालंय. अक्षरशः इथले नागरिक रडताना दिसतात. काल या ठिकाणी पालकमंत्री सुद्धा येऊन गेले, अजितदादा येऊन गेलेले आहेत, त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे सुद्धा आज आल्या होत्या, मंत्री मुरलीधर मोहोळ सुद्धा येऊन गेले. सगळ्याच नेत्यांचे दौरे या ठिकाणी चालू आहेत आणि या नागरिकांचं जे दुःख आहे ते जाणून घेतात, पाहणी दौरे करतात, मदत दिली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. मात्र आत्ता या सगळ्यातून हे नागरिक अजूनही सावरलेले नाहीयेत, कारण घरांची स्वच्छता अजून चालू आहे. म्हणजे आपण पाहिलं तर अजूनही काही ठिकाणी लाईट्स आलेले नाहीयेत, घरं अजूनही अस्ताव्यस्त आहेत. काल घडलेली ही घटना होती, त्यानंतरनं आता जवळपास 24 तास उलटून गेलेले आहेत या घटनेला, मात्र तरी सुद्धा या ठिकाणी सगळं काही असंच अस्ताव्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब मिळून हा सगळा जो संसार उघड्यावरती आलेला आहे तो सावरण्याचा प्रयत्न करतात, मात्र तरी सुद्धा तसं काहीच होताना दिसून येत नाहीये. या घरातल्या ज्या गृहिणी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. काकू, काय सांगाल, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, नेमकं काय झालं होतं आणि याआधी असं होत होतं का?
या आधी असं कधीच नाही झालेलं. पार्किंगला पाणी लागतंय, पाणी लागतंय असं हे झालं. ह्यांना मी गाडी काढायला बाहेर पाठवलं. ते गाडी घेऊन बाहेर गेले. ते गेले नाही तर माझ्या पावलाच्या वरती पाणी होतं. फ्रीज आणि वॉशिंग मशीन हलायला लागली. माझ्या बिल्डिंगमधले 2-3 जण आले. त्यांना मी बोलवून आणलं की काहीतरी केलं पाहिजे ना, आपण इलेक्ट्रिक वस्तू वाचवण्याचा प्रयत्न करायला बघतो. त्यांना मी बोलवून आणलं, पण तोपर्यंत पाणी 1-1.5 फूट वर आलं होतं आणि ते दोन्ही पाण्यात गेलं होतं. तशा ह्याच्यातून वाचू शकतं, असं झालं तरी वाचू शकतं, अशा ह्याच्यात आम्ही ते बिल्डिंगमधल्या लोकांनी ते बाहेर काढायचा प्रयत्न केला. 1-2 पायरी चढेपर्यंत पाणी कमरेपर्यंत होतं. कमरेपर्यंत पाणी. माझी मैत्रीण आली होती, तिला मी बाहेर जा म्हटलं, मी टॉयलेटमध्ये फक्त सिलेंडर ठेवते आणि येते. ते मी सिलेंडर त्या रूममधनं घेऊन भरलेलं सिलेंडर ठेवलं तर जड राहिलं तर हे होईल म्हणून मी त्या रूममधनं सिलेंडर घेऊन ह्या टॉयलेटमध्ये जाऊन नुसतं ठेवेपर्यंत माझ्या गळ्यापर्यंत पाणी होतं. हे मला म्हणाले की तू वाचली तर घर असेल, अशा ह्याच्यात आम्ही फक्त दोघं जण घराबाहेर पडलो, बाकी सगळं पाण्यात गेलं. TV fridge बाहेर काढले, पण ते पाण्यामध्ये तरंगत असलेले बाहेर काढले, ते चालू होणार आहेत नाही होणार आहेत गॉड नोज. अशा ह्याच्यामध्ये काहीही वाचलेलं नाहीये. ह्यांनी बाहेर काढताना ह्यांचा मोबाईल पण पाण्यात गेलाय.
या सगळ्यामध्ये या आधी कधी असं पाण्याची सिच्युएशन क्रिएट झाली होती का? या आधी पण अशा क्युसेकने पाणी सोडलं जात होतं?
35,000नी पाणी सोडलंय ना हो. 35,000 काय 40,000 45,000 जरी पाणी सोडलं तरी माझ्या बिल्डिंगमध्ये कधीच नाही आलेलं. 50,000 झालं की माझ्या पलीकडच्या भिंतीला पाणी धडकायचं, पण आमच्या पार्किंगमध्ये यायचं नाही. 50,000नी सोडलेलं आहे पाणी. एक 2019मध्ये तुम्ही पाहिलं असेल, खूप दिवस पाणी राहिलं होतं. 45 ते 50नी पाणी असायचं, ते आमच्या पाठीमागच्या भिंतीला धडकत असायचं. आम्ही फक्त हे अवेअर असायचो की कुठलं जनावर घरात येतंय का, फक्त एवढाच अवेअरनेस आम्हाला ठेवायला लागायचा 45-50ला. आज हे म्हणतात की आम्ही 35,000नी पाणी सोडलं, पण 35,000नी सोडलेलं पाणी आज आमच्या घरामध्ये माझ्या गळ्यापर्यंत येत आहे. ही कुठली सिच्युएशन आहे? हे 35,000नी पाणी सोडलं होतं की नदीमध्ये काही बदल केलेत तुम्ही, की नदीमध्ये काय पडलंय की ज्याच्यामुळे 35,000चं पाणी माझ्या घरात एवढं आलं? कारण आम्हाला इंटिमेशनच नव्हतं. आम्हाला 35,000 पाणी सोडलं हे आम्हाला आमच्या पलीकडे जे नाईक म्हणून राहतात ते खडकवासल्यामध्ये काम करतात, त्यांनी आम्हाला 35,000नी पाणी सोडणार हे इंटिमेशन दिलं पहाटे 5-5:30ला. पण आम्ही सगळेजण निर्धास्त राहिलो, 35,000नी सोडणार आहेत ना, म्हणजे आपल्या पाठीमागे पाणी येईल, आपण आवरू. ह्याच्यामध्ये आम्ही ठीक आहे आवरूया, 5-5:30ला त्यांनी जेव्हा मेसेज केला त्यावेळी आपण आवरूया असं ह्याच्यामध्ये होतो. पण ते आवरूया झालंच नाही, 35,000चं पाणी डायरेक्ट आमच्या घरातच आलं.
या सगळ्यामध्ये तसं कुणाचं जीवितहानी झालेली नाहीये, मात्र नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालंय. तुमच्या सगळ्यांच्या घरातलं नुकसान झालंय, तर आता काय मागणी करताय तुम्ही?
मागणी आम्हाला परमनंट बदल हवा आहे, कारण दरवेळेस लोक येतात, मोठी मोठी लोकं येऊन भेटून जातात, तुमच्यासारखे मीडियावाले येतात आणि 15 दिवस महिनाभराने विषय संपतो, कोणाच्या ध्यानातही नसतं.
बाहेरच्यांना फार मजा वाटते, की अरे पूर आलाय, पाणी आलंय, लोकांचं किती नुकसान झालंय. ज्याच्या घरात नुकसान होतं ना, त्याला पूर काय, ॲक्चुअल पूर काय असतो आणि काय नुकसान होतंय त्याला विचारावं कोणीतरी जाऊन. तर नदीचं परमनंटली भिंत बांधा किंवा भिंत नसेल तर अजून काहीतरी, किंवा या बिल्डिंग आहेत की नदीच्या शेजारी आहेत, तर रिडेव्हलपमेंट करून द्या तुम्ही आम्हाला. म्हणजे ही दर
रिडेव्हलपमेंट करून द्या म्हणण्यापेक्षा तुम्ही आम्हाला रिडेव्हलपमेंटची परमिशन तरी द्या.
नाही नाही, परमिशन नाही, सरकारने रिडेव्हलपमेंट केली पाहिजे, परमिशन नाही.
काहीतरी काहीतरी आमच्याकडे तुम्ही लक्ष द्या.
नाही नाही, एक मिनिट. कसं आहे सर, माझं नाव धनंजय कामत, आनंदनगर सिंहगड रोड. विषय असा आहे की इथं राहणारे जर तुम्ही लोकांची आर्थिक बघितली परिस्थिती तर मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लासही तुम्ही म्हणू शकता. तर यांना तुम्ही रिडेव्हलपमेंट करायला लावणं चुकीचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सरकारने याच्यामध्ये पूर्णतः झोकून देऊन हा भाग पूर्ण फ्लश करून इथे पूर्ण बिल्डिंग्स आणि रिडेव्हलपमेंट असं केलं पाहिजे की कोणाच्या घरात पाणी येऊ नये. कारण निसर्ग तुमच्या हातात नाही, पाऊस किती पडेल माहीत नाही आपल्याला. धरणं 3 आहेत वर, खडकवासला आहे, पानशेत आहे, वरसगाव आहे, मोठी मोठी धरणं आहेत, टेमघर आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला जो त्रास होतोय तो होऊ नये. तर परमनंट ॲक्शन जी काही घ्यावी ती घेतली जावी. भिंत पाडणे, नदीचा गाळ धरणातला गाळ काढणे आणि रिडेव्हलपमेंट करणे वगैरे या गोष्टीचं सहकार्य मिळालं तर सर्वसामान्य नागरिक सुखासमाधानी शांतीने झोपू शकतो. आज इथे गेल्या 3-4 दिवसामध्ये लोकं झोपलेली नाहीत, रात्रंदिवस पूर्ण टेन्शनमध्ये वातावरण आहे. धन्यवाद.
रिडेव्हलपमेंटला ॲक्चुअली इकडे FSI नाही आहे. आम्ही बऱ्याच बिल्डर्सला अप्रोच झालेलो आहोत. पण ते इथलं डॉक्युमेंट्स बघितले की नाहीच म्हणतात की तुमच्याकडे तेवढा FSIच नाही आहे. त्यामुळे जरी सगळ्या बिल्डिंग इथल्या तयार असल्या द्यायला रिडेव्हलपमेंटला, तरी कुठलाही बिल्डर इथे येत नाही आहे. तर आम्हाला FSI वाढवून मिळायला पाहिजे.
त्यासाठी आम्हाला
आम्ही अजितदादा पवारांकडे ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे त्याच्यासाठी. पण पुढे आता काय त्याचं झालंय काही आम्हाला अजून माहिती नाही आहे, त्याचं काही कळलेलंच नाही आहे. पण मी स्वतः प्रयत्न 2-3 बिल्डरला इथे घेऊन आली आहे, पण कोणी करायला तयारच होत नाहीये इथे. तर ते एक FSI आम्हाला वाढवून मिळायला हवा इथे.
या भागात अशी अनेक घरं आहेत ज्या घरांमध्ये अजूनही स्वच्छता झाली नाहीये, काही घरांमध्ये स्वच्छता चालू आहे. आत्ता मी ज्या घरात उभी आहे हे जर घर तुम्ही पाहिलं तर परवाच दिवशी या घरातल्या एकुलत्या एक लेकीचा पहिलाच वाढदिवस झाला होता आणि वाढदिवसाचा हा सगळा जो आनंद आहे तो कुठेतरी पूर्णपणे आनंद घ्यायच्या आतच हे इतकं मोठं संकट या सगळ्यांवरती ओढवलं. भिंती जर आपण पाहिल्या तर जवळपास 5-5.5 फुटांपर्यंत भिंतीला ओल आहे, याचाच अर्थ इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी होतं. इतकं मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे घरातलं सामान पाहिलं तर काहीच राहिलं नाहीये, फक्त घराच्या भिंती आणि या घरातली माणसं इतकंच राहिलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. इतकं जास्त नुकसान या घरातलं झालेलं आहे.
काकू, काय सांगाल, काय नेमकं घडलं होतं, तुम्ही कसे इथून बाहेर पडलात नंतर सगळे?
आम्हाला जोपर्यंत लक्षात आलं तोपर्यंत मुलीला बेडरूममधून बाहेर घेऊन येईपर्यंत, बेडरूममध्ये गेले तेव्हा माझ्या पायाला पाणी होतं. मुलीला 1 वर्षाच्या घेऊन मी आले तेव्हा माझ्या गुडघ्याला पाणी होतं. माझ्या सासऱ्यांची नुकतीच बायपास झालेली आहे, त्यांना बाहेर काढेपर्यंत त्यांच्या छातीपर्यंत पाणी आलं. कसे बसे इथल्या स्थानिक लोकांच्या मदतीने आम्ही गेलो. आम्ही 7:30 वाजल्यापासून सांगतोय की आमच्या इथे खूप पाणी भरलेलं आहे, आम्हाला मदतीची आवश्यकता आहे. 9:30 वाजून गेले तरी आमच्या इथे कुणीही मदतीला आलं नव्हतं. स्थानिक मुलांनी सगळ्या लोकांना बाहेर काढलं, आम्हाला बाहेर काढलं. माझ्या मुलीला काही एकही कपडा तुम्ही बघाल अंगावर घालायला माझ्या मुलीला एक 5 वाजेपर्यंत माझी मुलगी तशीच होती आणि ती रात्री आजारी पडली तापाने. दोन्ही मुली माझ्या आजारी पडलेल्या आहेत. आणि ही पूर्व कल्पना कुठलीही न देता ही जी गोष्ट झालेली आहे, नैसर्गिक आपत्ती ओके, म्हणजे तुम्हाला अचानक पाणी सोडावं लागलं ह्याच्याबद्दल आमचं कुठलंच दुमत नाही आहे. या भागामध्ये पूर वारंवार येतो हेही आम्हाला माहिती आहे. पण जर तुम्ही आम्हाला पूर्वकल्पना दिली असती तर आम्हाला जीवनावश्यक वस्तू वाचवता आल्या असत्या. सगळं आपण घर वाचवू शकत नाही, पण जीवनावश्यक वस्तू नक्कीच आम्हाला वाचवता आल्या असत्या. आणि जी कुठलीही आम्हाला जोपर्यंत कळलं त्याच्या अर्धा तासात हे पार्किंग पूर्ण भरलं होतं पाण्याने. म्हणजे कुठलीही सूचना, कुठलाही भोंगा, आणि जेव्हा पाणी सोडतात कुठल्या भागामध्ये पाणी जातं या साईडला हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्याही प्रकारचा भोंगा, कुठल्याही प्रकारची सूचना आमच्यापर्यंत आली नाही. स्थानिक लोकांनी रात्रभर पाऊस पडतोय याचा अंदाज घेऊन जेव्हा टेरेसवर गेले तेव्हा त्यांच्या पलीकडच्या भिंतीला ऑलरेडी पाणी लागलेलं होतं. त्यांनी खाली येऊन आम्हाला इन्फॉर्म करेपर्यंत अख्खं सगळं भरलं होतं आमचं. हे
तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. म्हणजे मी किचन पण पाहिलं तर किचनमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आपण बघतोय काहीच नाहीये, म्हणजे घरातल्या जेवण बनवण्याच्या प्रत्येक साहित्यापासून ते इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूपर्यंत सगळं काही इथे वाया गेल्याचं पाहायला मिळतंय. अक्षरशः गाळाचे थर लागलेले आहेत या ठिकाणी. खूप मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालंय. ताई, काय सांगाल तुम्ही, काय वाटतं अंदाजे जर या नुकसानाची किंमत काढायला गेली तर किती नुकसान आहे?
खूप नुकसान आहे. अंदाजे 1 लाखापर्यंत माझं नुकसान झालेलं आहे आणि आमच्या सगळा संसार वाहून गेलेला आहे. लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी येऊन खूप सारे स्वप्न घेऊन येते, त्या सगळ्या स्वप्नांचं सगळं पुरात वाहून गेलेलं आणि हे एका माणसाच्या एका कम्युनिकेशनच्या चुकीमुळे हे सगळं झालेलं आहे. आणि माझ्यासारख्या अनेक बायका आहेत की ज्यांचं हे सगळं वाचवता आलं असतं पण वाचलं नाही. तो पण जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे.
नक्कीच आपण बघतोय या घरामध्ये अक्षरशः अंगावरच्या कपड्यानिशी इथली माणसं बाहेर पडली होती. ताईंशी आपण बोलत होतो, त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. इथल्या प्रत्येकच गृहिणीशी बोलताना हे जाणवतंय की त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय, अश्रू येत आहेत. खूप तिळतिळ करून कष्टाने हे सगळं उभं केलेलं असतं आणि एका क्षणात, एका रात्रीत सगळं होत्याचं नव्हतं झालंय. जरी सरकारने जाहीर केलं की मदत करू वगैरे, तरी सुद्धा ही मदत कधीपर्यंत येईल, येईल की नाही येईल, असे खूप मोठमोठे प्रश्न आहेत. सध्या तरी पुणेकर या सगळ्या पुराच्या त्रासातून, संकटातून अजूनही सावरलेले नाहीयेत, हे मात्र सत्य. सध्या या भागातले नागरिक जे आहेत ते स्वच्छता करताना पाहायला मिळतात, आवराआवर चालू आहे. मात्र या आधी सुद्धा 3 ते 4 वेळा या ठिकाणी पाणी आलं होतं, मात्र तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, कारण आधी थोडंसं अंदाज देऊन ठेवलेला होता. आणि इथल्या नागरिकांचं नेहमीच असं म्हणणं आहे, म्हणजे आपण कालपासून ज्या काही चर्चा ऐकतोय त्यामधून सुद्धा आपण ऐकतोय की 35,000 40,000 क्युसेकने जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा पाण्याची पातळी इतक्या मोठ्या प्रमाणात नसते की ते पाणी घरांमध्ये शिरेल. त्यामुळे इथल्या नागरिकांचा आतापर्यंतचा अनुभव काय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. काय नेमकं झालं होतं काल, तुम्हाला काय वाटतं की किती पाणी होतं?
नाही मॅडम, मी आता इथे अनेक वर्षे इथे राहतो आणि आमच्यासारखी माझ्यासारखी इथे बरीच लोकं राहतात. इथे आम्हाला दरवर्षी अनुभव आहे की पाणी जे सोडण्यात येतं हे ग्रॅज्युअली सोडण्यात येतं. यावेळेस पूर्ण माझ्या माहितीप्रमाणे वॉटर मॅनेजमेंट जी सिस्टम आहे पूर्ण, ही पूर्ण मिसमॅच मला जाणवली. This is very my frank and honest opinion. 30 ते 40 हजाराच्या दरम्यान माझ्या घराच्या खाली फणसाचं झाड आहे एकता नगरीच्या कॉर्नरला, तिथे पाणी येतं. पण ह्यावेळेस फर्स्ट टाईम पाणी जे आलं ते त्या लेवलला आमच्या पार्किंगपर्यंत पोचलं आणि आपण नळ सोडल्यानंतर बादलीतलं पाणी जसं थोडं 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 पटपटपट वाढत घेत जातं तशी लेवल वाढली. अशी लेवल कधीच वाढत नाही, कारण हे धरणाचं पाणी एवढा स्प्रेड असतो एवढा मोठा, त्यामुळे तो वाढायला बराच वेळ लागतो, लोकांना आवरायला वेळ मिळतो. यावेळी कुठलाही आवरायला वेळ मिळाला नाही, पटापट लोकांच्या घरात पाणी शिरलं आणि जेवढ्या वस्तू ज्या आहेत सगळ्या हेवी कॉस्टली वस्तू, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक घरातली इथली वस्तू सोडून फक्त माणसं राहिली, बाकी सगळ्या वस्तू खराब झाल्या, पूर्ण वस्तू खराब झाल्या. माझ्या माहितीप्रमाणे एक एक प्रत्येक घरटी जर बघितलं तर 5-5 ते 8-8 लाखाचं नुकसान आहे. ठीक आहे, this is my very honest and open feedback. माझं नाव धनंजय कामत, आनंदनगर, सिंहगड रोड, पुणे.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं आता हे सगळं पुन्हा पुन्हा होत राहतं, हे सगळं होऊ नये म्हणून एक परमनंट ऍक्शन काय घ्यायला हवं?
परमनंट ॲक्शन म्हणजे नदीच्या बाजूने तुम्हाला एक भिंत बांधायला पाहिजे. ती भिंत बांधल्यामुळे ॲटोमॅटिकली तुमच्याकडे पाणी येणार नाही. हा एक भाग झाला. दुसरा, नदीच्या पलीकडचा भाग जो आहे कर्वेनगर एरिया येतो, त्या कर्वेनगरच्या एरियामध्ये रात्रीच्या वेळेला मातीचा भर एवढा टाकला गेलेला आहे की ज्यामुळे आलेलं पाणी प्रथम त्या मातीच्या ढिगाऱ्यावर जाऊन धडकतं आणि ते पाणी संपूर्ण ह्या एरियाच्या भागामध्ये ढकललं जातं आणि त्यामुळे तुमच्याकडं पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. आणि एक आहे की कुठली गोष्ट तुम्ही अनाऊन्समेंट करायला पाहिजे. तुम्ही अनाऊन्समेंट करत नाही, काही नाही आणि पाणी सोडता, ह्याचा अर्थच काय की तुमच्याकडे तुमची मॅनेजमेंट चुकीची आहे.
आता तुम्ही सरकारला काय मागणी करणार आहात सगळे मिळून?
मला असं वाटतं, आता अनेक वर्ष आम्ही हे बघतोय, दरवर्षी पाऊस वाढणार आहे, सगळीकडे पाऊस वाढतोय. धरणाचं वॉटर मॅनेजमेंट सिस्टम जरी स्ट्रिक्टली फॉलो होत असेल तरी त्याच्यामध्ये अडथळे येऊ शकतात. शिफ्ट ड्युटी असते, लोक रजेवर असतात वगैरे वगैरे. याच्यावरती आपल्याला पोकायोके करावं लागेल, परमनंट ॲक्शन घ्यावी लागेल. परमनंट ॲक्शन घेण्यासाठी जे काही वेगवेगळे मार्ग आहेत, मी सरकारला योग्य नाही सुचवणं, पण रिडेव्हलपमेंट प्लॅन वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून या पूर्ण भागाचा पूर्ण असा विकास करावा जेणेकरून कुणाच्याही घरात पाणी जाऊ नये आणि लोकांना राहण्याला अडथळा येऊ नये.
तसंच 10,000 20,000 क्युसेस पाणी टप्प्याटप्प्याने जर पाणी जर सोडलं असतं तर ही अवस्था आली नसती.
धन्यवाद.
आज काय झालं की 10-20 हजाराच्या क्युसेसनी पाणी न सोडता एकदम तुम्ही 50-60च्या क्युसेसनी पाणी सोडलं आणि त्याच्यामुळे ही अवस्था आली आहे. अशा पद्धतीने एकदम पाणी सोडणं हे चुकीचं आहे.
पुण्यातील सिंहगड रोड भागातली ही सगळी घरं आहेत, या सगळ्या बिल्डिंग्ज आहेत. या बिल्डिंगच्या तळमजल्यावरती, ग्राउंड फ्लोअरवरती जितकीही घरं आहेत त्या सगळ्याच घरांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. स्वतःचा जीव मुठीत घेऊन इथली सगळी माणसं बाहेर पडली. यामध्ये घरातलं प्रत्येक ना प्रत्येक सामान वाया गेलेलं आहे, प्रत्येक सामानाचं नुकसान झालेलं आहे. ही सगळी नुकसान भरपाई कधी मिळणार, काय मिळणार, मिळणार की नाही, हे सगळे प्रश्न एका बाजूला असताना इथले नागरिक मात्र एक वेगळी भूमिका घेऊन समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. इथल्या नागरिकांचं एकच म्हणणं आहे, जरी तुम्ही आम्हाला आत्ताच जे काही तात्पुरतं नुकसान भरपाई द्याल वगैरे हे सगळं तर आहेच, मात्र दुसऱ्या बाजूला आमची मुख्य भूमिका आणि मुख्य मागणी ही आहे की आम्हाला इथला जो काही सगळा भाग आहे, इथल्या ज्या काही सगळ्या इमारती आहेत, या सगळ्या सोसायट्यांचं रिडेव्हलपमेंट करण्यासाठी, रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी महानगरपालिकेची जी काही परवानगी लागते, ज्या सगळ्या परवानग्या लागत असतात त्या परवानग्या आम्हाला द्याव्यात. कारण वर्षानुवर्षे या ठिकाणी या प्रकारच्या समस्या जाणवतात. प्रत्येकच वेळेस पूर येतो, कधी त्या पुराची फ्रिक्वेन्सी कधी कमी जास्त असते, कधी पाण्याची पातळी कमी जास्त असते, नुकसान कमी जास्त प्रमाणात होत असतं. मात्र या सगळ्यामध्ये एक गोष्ट सातत्याने होते, ते म्हणजे पूर दरच वर्षी येतो. त्यामुळे ही पूर परिस्थिती रोखण्यासाठी मागच्या बाजूला ज्या ठिकाणी नदी आहे, नदीचं पात्र थोडंसं विस्तारलं गेलं पाहिजे. आता अनेक काही प्रकल्प पुण्यामध्ये चालू आहेत ज्यामुळे नदीचं पात्र कुठेतरी कमी होताना पाहायला मिळतंय, त्यामुळे नदीचं पात्र विस्तारलं पाहिजे. मागच्या बाजूला एक मोठी संरक्षक भिंत बांधून दिली पाहिजे, अशी भिंत ज्या भिंतीमधून कुठल्याही प्रकारचं पाणी पुन्हा या एरियामध्ये येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी हीच आहे की हा संपूर्ण जो एरिया आहे, जो नदीच्या लगत आहे, या नदीच्या लगतच्या एरियाला रिडेव्हलपमेंट करण्यासाठी परवानगी द्यावी आणि सरकारनेच कुठेतरी थोडाफार पुढाकार घेऊन या सगळ्याचं रिडेव्हलपमेंट करावं. कारण अनेक जे बिल्डर आहेत या बिल्डरला अप्रोच होऊन सुद्धा बिल्डर मात्र या ठिकाणचं रिडेव्हलपमेंट करायला तयार नाहीये. त्यामुळे सरकारनेच यामध्ये कुठेतरी प्रामुख्याने भूमिका घेणं आता गरजेचं आहे असं इथले नागरिक सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता सरकार या सगळ्यावरती काय भूमिका घेणार, किती कठोर उपाययोजना आणि किती पटकन या सगळ्या उपाययोजना करतं हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.